तुमचं नाव काय?
पांडुरंग अजिनाथ वाळके.
बरं, तुम्ही या ठिकाणी एक मयत व्यक्ती आणलेला आहे, त्याचं नाव काय आणि तुमचं आणि त्यांचं काय नातं, काय नातेसंबंध काय?
स्वामी नितीन भिताडे. ते माझा भाचाच आहे. मी गावचा सरपंच. तर रात्री साधारण 9च्या दरम्यान चार पोरांनी त्याला नेलेलं आहे जेऊरला आणि सकाळी आम्हाला कळलं, डॉक्टरचा फोन आला की सिरियस आहे, लवकर या तुम्ही. तर मेल्याला दिसला. त्या पोरांनी आम्हाला, चार पोरं जे होते त्यांनी आम्हाला फोन करून सांगितलं नाही, काय नाही. मग आम्हाला घातपात का काहीच कळा नाही शंका.
मग नेमकं त्यांनी जेऊरला तुम्ही म्हणता की दवाखान्यात नेलं, पण नेमकं कशासाठी नेलं, काय काय नेमकं काय घटनाक्रम काय सांगितलं नेमकं?
सांगितलं नाही.
हो बा, अपघात झाला, घातपात झाला, नेमकं त्या चौघांनी कोणी सांगितलं नाही?
सांगे नाही. ते नितीन येळे, विशाल शांताराम भिताडे, अभिजित रामभाऊ भिताडे आणि वैभव दत्तात्रय गवारी, आपला नांगरे.
ज्या दवाखान्यात नेलं तिथं कशासाठी ॲडमिट केलं होतं काय?
काय लागलंय म्हणून ॲडमिट.
त्याला लागलं म्हणून ॲडमिट केलं, पण काही त्याला लागलंच नाही. आणि तिथं 3 वाजेपर्यंत होते हे लोक. 3च्या पुढे ती लोक सोडून गेले.
पळून दवाखान्यात सोडून आले, तर आम्हाला काय सांगितलं नाही. मग त्यांचं सांगायचं काम आहे का नाही नातं?
बाबा, त्यांचं एक सांगायचं काम आहे की बाबा असं असं पेशंट तुमचं आजारी आहे किंवा लागलंय, हे काय त्यांनी काय केलं नाही.
आणि गावात निवांत फिरत होते.
मग ही लोक सकाळी गावात हे घेऊन हिंडत होते, तरी बी ह्यांनी सांगितलं नाही.
तरी उलटी म्हणलेला का असाच झाला, याला काय झालंय बरं का म्हणले याला.
आणि जेव्हा
इथं कळलं, डॉक्टरने सांगितलं की
नाता गुरुजी आहेत का, त्यांना त्या डॉक्टरचा फोन आला. मग त्यावेळेस मग त्यांनी सांगितलं ह्यांना, ह्यांना एक फोन केला की बाबा असं असे झालंय, मग तुम्ही या.
ही कोण आहे ते?
आजोबा आहेत ते पोराचे.
मुलीचं वडील. आईचं वडील.
त्या टायमाला त्यांनी मग पोलिसांना सांगितलं, आम्ही गुन्हा दाखल करून घेतला, पण किती तर काय केलं ना, ते म्हणजे करमाळा पोलीस स्टेशनला
गुन्हा त्या मुलाला वडील नाही, चुलता नाही, आजोबा कोरोनात गेलेली.
मयत मुलाचं नाव काय, त्याचं वय काय आणि गाव कुठलं?
स्वामी नितीन भिताडे, वय 19, सरपडोह, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
परत हे तुम्ही आता जर सांगितलं की चार मुलं आहेत ते आणि आता हा मयत एक, असे पाच जण नेमके संध्याकाळचं कुठे गेले होते, कशासाठी गेले होते?
घरनं चला म्हणून नेलं ते आता आम्हाला इकडे जेऊरकडे आली ती. तसं सांगून
म्हणजे पार्टी करायला गेले ते, कशासाठी काय वेगळं?
काय सांगतं?
ते तसं काय कोणी सांगितलं
तसं नाही सांगितलं.
त्यांची काय ते भांडणं वगैरे ह्याच्या
काय नाही, दोस्त होती.
काय नाही,
काय तसं काय संशय?
दोष नाही, भांडण
तसं तर काय भांडणं नव्हतं. मग आम्हाला काय वाटतं, यात वशिल्या बाजू लावून केस दाबू नाही, हे आमचं म्हणणं आहे. आम्ही मुलगा गरीबाचा आहे, वडील नाही, परत चुलता नाही, आजोबा कोरोनात गेलेली.
मग आता हे जी चार मुलांची आपण नावं घेतलेली आहेत ते गावातलीच आहेत?
गावात.
हा, मग आता सध्या त्यांना पोलिसांनी काय अटक केली का?
आणले आम्ही. दोघं आणले, दोघं नाही
दोघं जण फरार आहेत.
दोघं जण फरार आहेत ते आणि दोघांना अटक केलेली आहे?
हा, आणले, तिथं बसले.
बरं.